मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच नितेश राणे आणि इतर व्यक्तींनी खोट्या बातम्या पसरवून जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण व्हावे अशी कारस्थाने रचल्याबाबत प्रथम खबरी अहवाल घेऊन सर्वांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत या संदर्भातची माहिती दिली.
आज या ठिकाणी आपण जो विषय घेतलेला आहे, 13 सप्टेंबरला कर्नाटकमध्ये बेंगलोरमध्ये जी घटना घडलेली आहे की ज्या ठिकाणी बिना परवानगीचं त्या ठिकाणी आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनामध्ये ते आंदोलनकर्ते गणेश मूर्ती हातात घेऊन त्या ठिकाणी आंदोलन चालू होतं. त्या गणेश मूर्तींना इजा होऊ नये म्हणून कर्नाटक पोलिसांनी त्या ठिकाणी गणेश मूर्ती सुरक्षित राहाव्यात म्हणून पोलीस व्हॅनमध्ये काही ठिकाणी ठेवल्या गेल्या आणि त्याचा विपर्यास करून या ठिकाणी जे महाराष्ट्र शासन किंवा भाजपचे लोक त्याचा प्रचार करत आहेत याचा निषेध करण्यासाठी आणि ही माहिती तुम्हाला देण्यासाठी या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही या ठिकाणी महिला अध्यक्षा अल्पनाताई यादव आहेत, काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस नरेश देसाई आहेत. आपण पाहतोय की मतदानासाठी या ठिकाणी यांनी ह्या गोष्टीचा वापर केलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ज्या पद्धतीनं धार्मिक तेढ निर्माण होईल, लोकांच्यात एक वेगळी भावना हिंदू धर्माबद्दल होईल अशा पद्धतीची वक्तव्य केली की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये उत्सव चालू होते अशाच वेळेला हे जे भाषण केलेलं आहे, त्याच पद्धतीनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटर हँडलवरून सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. त्याच पद्धतीनं राणे यांनी सुद्धा त्या बाबतीत वक्तव्य केले, त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करून आज सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीनं जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पुढं आंदोलन करून या पद्धतीचं SP साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना या बाबतीत कोर्टानं काहीतरी समन्स दिले पाहिजे. यासाठी काँग्रेस पक्ष आग्रही आहे की लोकप्रतिनिधी अशा खोट्या बातम्या पसरवून धार्मिक अशांतता निर्माण केलेली आहे. या व्यक्ती महत्त्वाच्या पदावर असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री व आमदार या पदावर असून त्याने आपली नैतिक जबाबदारी पाडण्यात गंभीर चूक केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.